নাই মানে ফটো কাঢ়ি ঘাট মানে

私は、sure. yeah,。 ಇಂಡಿಯ ಮಾರ್ ಹಾ ಪಟ್ಟ

कॅप्टन बाबा आयच्या तुम्ही प्रचार चालू केला कशा तऱचा रिस्पॉन्स असा म्हाका दिसता सगळे आमचे हांगा लिडर असा तांचो तो एक उमेद आणि किती म्हणतात सगळे इतकं हे दिसतं की सगळे रेडी आसात यु नो आखे फोंड्यान वचन आणि लोकांची काळजां जिंक एक अनुभव जो असा मला दिसत ह्या तालुक्यात तीन मिनिस्टर असून ना दिसत लोकांची आशा असा ती पुरी जितले चार मिनिस्टर जितले लोकांक होप आशिल् लो, ते चार मिनिस्टर म्हणजे समथींग अनबिलिव्हेबल तरी पण लोकांची कामं जात स्वतःची कामात करतात ते लोकांची कामं करू ना साऊथ गोवा खात्री मॅनिफेस्टो आम्ही बेजिकली अनएम्प्लॉईड तांकां आम्ही एक स्कीम काढल्या युथांक स्किल डेव्हलपमेंट मागीर बायलांक लागून स्किल डेव्हलपमेंट मागीर आमचे पर्यावरण जे डिस्ट्रक्शन सद्या, सध्या गोंयभर ताजेर आमी स्पेशल फोकस दवरला असे खूप हे असा टोटली इन द इंटरेस्ट ऑफ गोवा इंटरेस्ट ऑफ द पीपल स्पेशली यूथ अँड वीमेन सध्या बीजेपीटीजम जात टर्न केला की आयोगान केवडणूक आयोगानं रद्द म्हणून करून फस्ट ऑफ ऑल काल कि्याक केले ताणी ते तुमक हाडटा काल ते आयला कला अकाडमीचे सगळे कलॅप्स झाले ताज महल कलॅप्स झाले एक बारीक पाऊस आयलो आणि ते फस चेंज सोदताले दुसरे हांवें जे म्हणा खंय म्हणा खंयच्या कॉन्टेक्सान म्हणा पब्लिक डॉमेन बारीक हांवें कितें म्हणा जेन्ना लिबरेशन झाले एक तर प्रोव्हिजन केले स्पेशल आयज ज्यो आमच्यो सगळं जमनी विकतात सगळे आमच्यो नव्या गेले स आयज आमचे आवय म्हादय आमी डायवर्ट करता आमकां विचार प्रधानमंत्रीन प्रधानमंत्री अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार बावीस डायवर्ट केले आमचे कोस्ट लायन काढून एम पी ताका दिलो मॉर्भगाव पोर्ट ऑथॉरिटी पोर्ट ऑथोरिटी सेंटर अंडर असा आमच्या फिशरमॅनाचेर अत्याचार दाबोलीम एअरपोर्ट बंद करू सोदता लागून ऑलमोस्ट तीन ते तीन लाख लोकांक तांच्या पोटार खटपडली मायनींग डिपेंडंट लोक असा चार लाख डायरेक्ट इनडायरेक्ट डिपेंडंट आज तांचेर अत्याचार झाला एवरी सिक्स मंथ्स म्हणतात की बाबा स्टार्ट करतले दोन हजार चौदा प्रधानमंत्र्यांनी समजले आपण स्टार्ट करता असले इतले त्यांचे फेलियर जाल्ले असा सो आमचे जे पर्यावरणाचेर अटॅक झाले असा भायले येवन सगले जमनी घेऊन काबार झाले तो तर स्पेशल प्रोव्हिजन घाल्लो तेन्ना आमचे इंट्रस्ट प्रॉटेक्ट जावपाचो आता हांव म्हणटकूच ताणी आरोप घाला म्हजेर बट बारा जानेवारी दोन हजार जेन्ना तेन्नाचो चीफ मिनिस्टर ऑफ गुजरात आणि आतांचो प्रधानमंत्री तो कॅन्डिडेट म्हण आयिल्लो मेर्शे याद असली हांवें म्हणा ते ताणेंच म्हणा व्हिडिओ कोणें म्हाका धाडलो म्हणा अरे तो नॅशनल जालो प्रधानमंत्री एंटीनॅशनल ताणेंय सांगलो स्पेशल स्टेटस हे केला म्हण व्हाय स्पेशल स्टेटस आमकां हिमाचल प्रदेशाक आसा आयज हिमाचल प्रदेश मनशान घेवपाक जायना जमीन आयज तर कडेन जमीन उरलेली फाल्या पण आमच्या सगळ्या फॅमिलीन दोन तीन भुरगीं आता फाल्यां वाढलेली तांची फॅमिली खंय वेली जमनीत काबार झाले सो देट इज द डिमांड अँड दॅट डिमांड वील स्टँड जाय तो स्पेशल स्टेटस लेट जाल्ली आसा गेले आमचे जमनी आम्ही उलो मारपूच उरले सरकारच इनवॉल्ड असा विकपले ब्रोकरी असा ते मिनिस्टर प्रधानमंत्री येता सत्तावीस तारखेर आता येताना आम्ही व्हिडिओ काढला जमीन सगळी डिस्ट्रॉय करून रेडिमेड आता तांचे तयार करता जमीन ती जमीन कोणाची आमच्या लोकांची आता आम्ही सध्या अर्ध्यावर पहिले आता व्हिडिओ काढला सगळे जेसीबी बीसीबी आमची जमीन मारे आमचे गरीब लोक केन्ना जमीन मेळटली इलेक्शन जातं त्यांना नोटीस देतात आमचे स्थानिक गोयकार एस टी समाज आज पण एस टी समाजा जमीन सांभाळल्या सर्स सजार ते पहिली तो आपल्याला हक्क मागता त्यांना स्पेशल स्टेटस दिल्या जमनी घरां डिमांड हसपचीमांड जाहीर असतो फोड्या करतले सुटाव करतो जाणून घेतला पहिले तीन फावट आल्या बाब राजेशान आणि आमचे ब्लॉक प्रेसिडेंट विलियमान आमकां हेल्प केले सगळ्यात वचपास टू अंडरस्टेंड प्रॉब्लेम आसा मेक्झिमम म्हळ्यार जे धाकटे धाकटे ट्रेडर जी एस टीचो तांचेर खूप मार पडलेलो आसा जे जीएसटी ज्या प्रमाणे तांणी लागू केल्ले इन हरी फक्त आपणाक एक क्रेडिट घेऊन आपण केले म्हणून ते पासून तांचेर मार पडलेला सगळे ट्रेडर्सांचेर धाकटे दाखट्या बिजनसांचेर मार पडलेला दुसरे युथ आवय बापू कष्ट काढतात सेव्ह करता भरग्याक शिकता जे एडुकेशन कंप्लीट जॉबाक जॉब मिनिस्टर आणि हे सगळे असं ब्रोकर पण पॉलिटिकल ब्रोकर वीस लाख तीस लाख ते मागता खंय वतले ते त्या खात्या मॅनिफेस्टोन आम्ही इन्क्लूड केला स्पेशल फोकस ऑन अनएम्प्लॉइड यूथ सो हे मुद्दे म्हणतात बायलांक आम्ही स्किल्ड ट्रेनिंग बायलो आमच्या म्हाका दिसता मोस्ट एंटरप्रायजींग एडुकेटेड आणि सांग काही जॉब ना फक्त म्हणतात तुमकां आम्ही हे स्किमांतले एक हजार दितले दोन हजार दितले ना तांकां फ्रूट दिनाका झाड दी झाड असल्यार सदां फ्रूट मेळटले तांकां वी वॉन्ट टू एम्पावर द विमन रेश बाब आयज फोण्या फेरयेक आसा तुमी कॅन्डिडेट कॅम्पेनींग कितें रिस्पॉन्स आनी कशें कितें लोकां कडेन तुमी एक्सेप्ट करता आमच्या फाटल्या आयता एक कार्यकर्त्यांची मिटींग झाली आणि त्याच्यानंतर आज आम्ही एक प्रचाराची खरी सुरुवात फोंडेच्या करता जरेश्वराकडे आज आम्ही हांगा कारणे घातला आणि अवश्य आमचे जे कॅप्टन विर्याटो असा त्यांना विजय हो त्यांचं निश्चित असा आज आमचे हांगा आम्ही शॉप टू शॉप सगळ्या लोकांक मेळटले मार्केटात वतले मार्केटात लोकांचे भेटी घेतल्यो लोकांच्यो समस्या जाणून घेतले तसेच हवेली दर्गांत वतले थंय बी लोकांकडे मेळटले आणि अशा आज गाठी भेटीचो प्रचार असा रिस्पॉन्स एकदम बरो असा लोक आज खंचे किती आला की, की राजकारणात आज लोक ओपनली उलव सोदिनात किया तुमका खबर असा प्रेसाक खबर असा की दबाव तंत्राचे राजकारण चाललं कोण जर किती केले जाल्यार त्या त्रास करप धंद्याक त्रास करप नोकरीक असा ते ट्रान्सफर मारप हे सरकारचे दबाव तंत्र हे चलिल्ले असा आमच्या पहिले तुम्ही आज अरविंद केजरीवालाक जेलीन एम सोरेनाक इंडिया अलायन्साचे लिडरांक झेलीन म्हणजे खरी एक दबाव घालप भयभीत भयाचे एक वातावरण निर्माण करप कितें तरी भयचे वातावरण निर्माण करू शकता पण आम, आम का, आम्ही भिनात वेव्हार आसता व्यवहार स्वच्छ आसता असता अशें दबाव तंत्राचें पण लोक लोक लो, एक लोकां मदीं प्रचंड भावना असा ह्या भाजप विरोधात कियाची महागाई वाढल्या कॅप्टन केप्टन सांगेल अनएम्प्लॉयमेंट करप्शन पहिली भरग्यां लोक म्हणताले की आपल्या भरग्यां शिकोवपा पुरती आपली पैसे खर्च करताले भग्यां शिकले बरे शिक्षण दिले पण आज हे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सुद्धा पालकांची अनेक जबाबदारी असते की पैसे देऊप आणि ती नोकरी मिळू जाय सो सगळे लोकांमध्ये आज असंतोष पसरलेला असा बरं रिस्पॉन्स आता माझा एक क्वेश्चन आहे आजची पंडवी टेम्पो जी काल गोय सामान्य आणि तुम्ही आज फोंडा एरियन हा फोंडा एरिया ऑफ शिरोडा कडक हंगा हे सर्वसामान लोक सर्वसामान्य सामके कॉमन लोक असा तुम्हाला असं दिसतं की बीजेपी जिका काय खबरच ना लोकांचे विषयच खबर ना बीजेपीन व एक कॅन्डिडेट लोकांचे तोपासून प्रयत्न केला पण एक तांची ती इंटरनल मॅटर बीजेपीचे ते कोणांक कॅन्डिडेट दौरला पण ते तांचे डिसिजन बट मे बी एज अ कॉमन सिटीजन पॉलिटिक्स सेपरेट करीत झाल्या हा कॅन्डिडेट नाशिल्लो आणि कॉमन आशिल्लो असं जर मस्पचे सदांच बी जे दे आर केडर बेस्ड एक कार्यकर्त्यांचो एका एका कार्यकर्त्यानं वीस तीस चाळीस वर्सांपासून आपण दिले मध्ये कोणूच नाशिल्लो तुमचे फोड्यान बाब नरेंद्र सावयकार जावं आदलो एम पी तो आशिल्लो म्हणून आयकता दामू नायक असे आशिल्ले ते हांव परते म्हणतात डेट्स अ इंटरनल मॅटर आता किद्याक लागून हाडल्या तिका शी इज नो वेअर कनेक्टेड वीथ पॉलिटिक्स खंय तरी कॉन्स्पिरसी कितें तरी त्यांचा एक हा वन नॉट कनेक्टेड वीथ पॉलिटिक्स आणि म्हाका दिसता थंय लोकांकूय दिसले की बाबा इतले पैसे घरा हाडून दवरप म्हणजे इट इज नॉव टर्न्ड इन टू पिपल्स पॉवर वर्सिस मनी पावर हे पुर्तुगेजच्या टायमार तसे जातालें श्रीमंत लोकांनी दामून दौलेले आयज बहुजन समाजाचो लोक उगी राहतात आम्ही वेता रिस्पॉन्स मेवला की आमच्यान आय कम फ्रॉम अ मिडल क्लास आय कॅन अंडरस्टेड किती प्रॉब्लेम आता पण ते गॅसिचं तर सिलिंडरचा प्राइस मातसो वाढत हा जाणो किती हे जाता हा पेन्शनर हा जाणो ताजो परिणाम किती पण तो भाजेचा हा तुका मला खोय विचार कांद्याचं प्राइस विचार टॉमटाचा विचार बटाटाचा विचार व्हजिटेबल खंचिटेबल हा आयडू मार्केटिंग हा जाणो कितें परिणाम पळय तो मातो वयर सकयल जाता बेळगाव सांगशे लेट जालो जाल्यार ले, कितें परिणाम जाता मातस पाऊस पडलो डिले जालो एवरी हावज होल्डाचेर हो परिणाम कित्याक जाता लोक सेव गॅसीचो गे, प्रायस आतां गॅसीचो प्रायस खंय पावला नरेंद्र मोदी आमचो प्रधानमंत्रीन सांगले दोन हजार चवदान की चारशे रुपया गॅसीचो प्रायस इलेक्शनाक वेळच्या पहिली नमन करा रांचे कुडीन आणि वोट करा आता आम्ही लोकांना सांगता हांव करतलो ते सात मे आधी सकाळी फुडें उठून गॅस सिलिंडर आता खंय पावला ताका आम्ही नमन करून वोट मारतले <laughs> तुमचो तुम एक सपोर्ट आहात काँग्रेसीक आणि तुमचा कसं पाठबळ असतो या सीट हाडपास India भामी <coughs> इंडिया अयलायसो आम्ही काँग्रेसचे प्रिपोल एलाय फाटल्या इलेक्शनात आणि ते एलायन्स कंटिन्यू जे इंडिया अलायन्स हाली फॉर्म झाला आणि नाव वी आर पार्ट ऑफ द इंडिया ऑल्सो एक देशात असा महाल चालला की भंय घालप राजेशान सांगला तसे भंय घालप एक वातावरण चालू असं आणि दुसरे वटेन महागाई अनएम्प्लॉयमेंट रेट प्रचंड प्रमाणात वाढपास पालला आणि फाटले एक चार दिस जाल्यार प्रधानमंत्र्यांचे भाषण हे अनएम्प्लॉयमेंट डेव्हलपमेंट हे सगळे सोडून जातीच्या धर्मच्या नावाचे लोकांक भयभीत कर मंगळसूत्र जे, जे, जे एक पवित्र हे ते ताजे सुद्धा प्रधानमंत्री आता पावलो म्हणजे एक दाखवून दिशात कसले वातावरण चला ते अंडकरंट जे आम्ही म्हणतात आज गोयन अशा इलेक्शन वातावरण लोक थंड हा जातो अर्थ किती काल फोंडे मिटींग झाली साईनगरांची सुद्धा मिटींग झाली मुख्यमंत्री ते तर फोटो जर झूम करून पैशात तर चडशे लोक फोड्या फोडेचे दिसनात वास्को कळून आला की आता वास्कोच्यान हांगच्यान गाडयो हाडिल म्हणून सो so हातून स्पष्ट जाता की जे वतात ते कंट हे कंटिंजंट घेऊन वतात कंटिंजटा कशी असतात वतात तेच लोक घेऊन घेऊन वचप सगळ्या कडेन फोटो घालप आणि एक वातावरण करप अशें ना मार्गाय वाडिल्ली आसा कॅप्टन बाबान तो स्वतः एक पेन्शनेर आणि तो बाजार करपी कारण ताका दोन तीन वर्षांना फोन केला की काम आपूण आपण बाजारात म्हण ताणें आमकां सांगितले आसा सो ही नोज द पेन ऑफ अ कॉमन मॅन आज फोड्यान आमचे चार चार मंत्री आसात पण विकास म्हणटा तो म्हणतो ना नव्हलपमेंट वीथ कन्सर्न जर काय नाचं अन हे म्हणतात आमचे उरले मतदार मतदारसंघ फोडे तालुक्यात तीन हातूंतले सावथ गोवां पडतात सो so, एक टाइम आयलो असो लोकांक दाखोवपाक की वी आर स्टँडिंग विथ द पीपल कॉमन मनशाक निवडून दितले आणि आमकां खात्री असा जे पांच कोटी ताका वर्साक मेळात कॅप्टन बाबा एज लेड फंड म्हणजे पांच वर्षांत पंचवीस कोटी रुपया वर्साक पांच कोटी कमीत कमी एक दोन ते तीन प्रोजेक्ट फोंड्या देतलं जे हा फोंडेकार जे आहात सगळ्यांना हांकां जाय तो प्रोजेक्ट देतला हातून मातूय दुबाव ना आणि खात्री असा की फोंडेच्या जे फाटले फ बीजेपीक तेरा हजार मतां पडले तेरा हजार ऑड किती ते आम्ही रिस्ट्रिक्ट करून दहा हजारा सकल दले आणि आमची मतं जी आज दहा हजार प्लस वरपूक बाब राजेश ता सगळी टीम असतात सगळे प्रयत्न करतले आणि दहा हजार प्लस मतां कॅप्टनाक आम्ही फोंडेच्या दितले आज ताका उतर दितात आज दोन्ही बीजेपीचे कॅन्डिडेट जे ते आपले कितके कार्य असा समाजात कितके कार्य केला यांना उलयता स्पेशली श्रीपाद नाईक ते फक्त मोदीचे कामाचेर आपल्याला वोट मारा म्हणतात हे जून ते कसे पण म्हणजे ते मनून घेतात सत्ता भोकली ते आपले कार्य सांगूकच लोकांक लोकां मेरेन पवच शकना ते फक्त मोदीचे नाव घेऊन आपल्याला वोट मार म्हणतात तातून ते मानून घेतात आणि सांगून दि काम करू नका पळ ना माका का मोदी म्हणता ते हे लाट दहा वर्ष तेच चाललेले फाटल्या इलेक्शनाक दोन हजार एकोणीसां जे लोकांनी सगळ्यांनी श्रीपद भाऊ नायक विचारले तुम्ही किती केलं असू रे असू रे असू रे आमचं मोदीन काम केलं ते मग पयाही फावटी तेच उलता पासून पसून चलतले लोक पिशेनी लोकांक पेशन्स असतं एक चान्स दोन चान्स तीन चान्स असे जर दीत जे आपण पायर पुराड मारतले तर लोक हुशार लोक या फावट दाखवून देतले आमच्या इन्फॉर्मेशना प्रमाणे पयर सांचे पाचां जो रिपोर्ट आयला सिक्रेट सर्वे सिटी दोन पुणे खातीर काँग्रेस डेव्हलपमेंट प्लॅन अस खूपशे रिक्वायरमेंट आसा जसे आम्ही लास्ट टाइम जस्ट राजेश बाब बाब दुर्गादास एडवोकेट तिळवे आम्ही बशिल्ले डिस्कस करताले दिसता विजन नाशिले विजन लावकूच ना कोणाक तसे चलना तसे दाबर लाय आणि कर तेच लिपस्टिक म्हटलं पण ते लिपस्टिक लावून काम चाललेली तुम्ही किती देतले काम निवडून येले की डेव्हलपमेंट खात्री डॅव्हलपमेंट पैर हेज टू बी फर्स्ट ऑफ ऑल वन प्लॅन एक प्लॅन जाय नॉट फॉर वन इयर टू इयर प्लॅन मास्टर प्लॅन फॉर फिफ्टी इयर्स ती प्रॉब्लेम पुर्तुगेजान जे पोर्तुगेजांनी केले तशेंच असा फक्त दामर घालता डिवायडर घालता देट मास्टर प्लॅन एज टू बी देर हॅव टू थिंक आमचे कडेन शिकुल्ले लोक असाय ऑल थ्री आर एक पिलर कसे ते हांगा हा आमचे विलियम बाबा सगळे लोकांक घेऊन द ध्येवमेंट हांगा प्लॅनिंग कशें जाता म्हाका कमिशन कितले मेळटलें आनी कितें कोणाक कितले कमिशन ताका लागुनूय पाड पडटा मिनिस्टर आसा तांचे भुरगे इनवल्ट आसा आनी कितें नो इट एज टू बी अ पिपल्स इनवॉल्वमेंट इनक्लुजींग डेवलोपमेंट म्हणटा मागीर हॉस्पिटलांत कोणेचे ते आजून धा बार वर्सांनी ते स्टेटीज केन येना सगळे लोक डिपेंड आसा जी एम जीचे तुमचें कितें एग्जॅक्टली तें हांगाच न्ही आतां आमकां फोन आयिल्ले काणकोण तशेंच जालां आमचो सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल मडगांव पळय आसा ते कितें आयसीयू सी यू सारकें चलना वन्स वीक आपोलो आणि जीएमसीच्यातला डॉक्टर वेगा थंसर तुम्ही प्रॉमिस करता सीटीस्कॅन एमपी लेडा फंडामध्ये वॉट एव्हर इज पॉसिबल अँड अलाउड प्लस वी विल इन्वॉल्व अदर एजन्सीज हातून वी हॅव टू हॅव अ विजन हेज टू बी देर एमपी एमपी एमपीएल फंडातल्या जर स्कॅन जर दिवस मेळटा कॅप्टन विर्याटो सगळ्यात पहिली फोंडेच्या सिटी स्कॅन मशीन दिलं आणि आज काय इट इज नॉट मच आज फोंड्यात प्रायव्हेट सीटी स्कॅन आल्या हॉस्पिटलात पण आमच्या सबडिस्ट्री हॉस्पिटल ना। ना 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 बारीक सारिका लोकांना जीएमसी आणि आताचा प्रश्न ते उघडला त्यांनाच्या लोक बोवाळ घालीत असतात फोड्यान आता कितकी धा वर्ष झाली खूप सुविधा फोंड्या सदांच फोंड्या सुविधा पासून वंचित उरल्या आणि फोंड्याकारांक पाशेसू खूप तसे फोड्या रिएक्टी जायना पयात तुम्ही रिएक्शन ममी आणि मार्केटचा प्रश्न खंच प्रश्न घेता आज सुटावो सुटाव ना खोच प्रश्न हांगाच तुम्ही पळतात आता कितके प्रकल्प जे आसा हा साईडीन गोल्डन जुबली कितके दोन वर्सां झाली फाटल्या दिसतं वर्स डर्स पहिली मुख्यमंत्री आयल् सांगितले आपण हे बेगीतल्या बेगीन कंप्लीट करून दिता थंय फातरूय आलो ना मार्केटचा विषय सांगून सांगून म्हणजे तेच विषय झरतात गेली दहा वर्ष झाले तेच विषय झरत असा आणि त्याच विषयाचे उलयता लास्ट वर्षा पास सा ते एक सांगता बॉटम लाईन दोनशे दोतोर वर्षांच्या वर्षात पास झाला भरता तुम्ही आणि टेक्स पेयर्स ते दोनशे खंय वेता एटलिस्ट दोन वर्सां असा बॉन्ड अस एक बॉन्ड असा बोंड की हेल्थ एट युअर डोर स्टेप म्हणून तीन वर्षात गोंच्या आवाजात हे काढलेले तसले विजन असुषभर आम्ही टॅक्स पे करतात ते टॅक्सान दोनशे दोनशे भरगे सदां पास जातात ते हांगच्यान वेतात खंय भायर वेतात थोडे असतात वी हॅव टू थिंक डिफरंटली आवट ऑफ द बॉक्स तांची कसो रिटर्न सेवा शकता लोकांनी ज्यांनी टॅक्स पे केला पण ते टॅक्स श्रीमंत लोकूच पे मॅक्झिमम टॅक्सीस पेड बाय मिडल, मिडल क्लास एंड लोअर मिडल क्लास सगळ्या वस्तूंचे आणि फोकस विल बी ऑन सब डिस्ट्रिक्ट हे बा हो तुम्हाला उतर okay, सुरेल तुम <laughs> आ, आज रेश्वराच्या पायाकडे आम्ही नतमस्तक जाऊन आयचो फोडीचा जा प्रचार हांगा चालू करता आमचे जाणटेल्यांनी खूप हुशार आशिल्ले म्हणजे जरी कोडलो जरेश्वर मागी कटमगाळ थं वनराई बसवली डोंगरा तांच्यांनी त्यांच्यानी वनराई थंय देव कुरीस मशिदी हाडल्यो हे सगळे कित्याक हाडलें जाल्यार आमचे पर्यावरण प्रोटेक्ट करपा खातीर पर्यावरण जर आमचें सांबाळून दवरले जाल्यार आम्ही सांबाळून उरताले आमचे गोळ साबूत साबुत, साबुत राहतले आणि हे आमचे जाण्टेल्यांक बरे तरेन खबर आशिल्ले आज आम्ही तुमकां एक उमेदवार दिला एक कॅन्डिडेट दिला तो असो असा जो एक्टिव्हिजम करता गो दवरपा दौरखात जाणे कारगिलाच्या वराच्या वेळार थंय बॉर्डरीचे झगडला आमचे देश तुमचे असन्डिडेट पर्याय म्हणून असा आणि पर्याय तुम्ही चूज जाय सगळ्या फोंडेकारांनी सगळ्या साऊथ गोवाच्या लोकांनी कारण असला कॅन्डिडेट तुमकां आणि खंयचीच पार्टी परत दिवपाक शकपाना कॅप्टन विरियॅटो हे कारगिलाच्या वॉरां इन्वॉल्व्ह आशिल्ले फ्रंटलायनीचे आशिले तांकडे खबर असा की आपलो देश कसं तो ते जर निवडून आयले आणि खात्री असा ते बरे बहुसंख्य मतांनी निवडून येतले आणि आमची आमचे जे प्रश्न असा ते लोकसभेन मांडले उमेदवार फक्त लोकल काम कर उमेदवारान आमचे जे मेजर प्रश्न असा ते वचून लोकसभेन तो कायदो पारित करून जाय जाणे करून सगळ्यांचे बरे जातले आणि तो आवाज आज इंडिया तुमका दिला बीजेपी डबल इंजिन जर म्हणटा जाल्यार सगळ्यांनी विचार करा इंडिया एलायन्सची कितली आंगा आसा हांगा गोवा फॉरवर्ड एनसीपी आसा शिवसेना आशे कितलीशीच इंजिनं आज लागतली आणि कितली नेटान उदरगत जातली ही तुम्ही विचार करा बीजेपीचे डबल इंजिन फोड्यान मिक्स फायर झाला फोड्यान चार मंत्री आसून किर उदरगत झाल्या तुमच्या फोडेची ही तुम्ही विचार करा तुम्ही पोवपूक शकता फक्त डांबराचे डांबर डांबराचे डांबर डांबराचे डांबर घातले म्हणून उदरगत न्ही दर इलेक्शन येतात त्याच्या दहा दिस पहिली डांबर पडटा डांबरचा वास आमच्या नाकात वता आणि फावट तुम्ही विचार करा डांबराचो वास घेऊ नका जसे कॅप्टनान सांगले सिलिंडरचा वास घेया कितले पैसे पडत ते पया मतदान करपाक चला आज बरो पर्याय इंडिया अलायन्सान तुमका सगळ्यांना दिला तो पर्याय तुम्ही निवडा आणि आमच्या कॅप्टन विर्याटोक बऱ्या मोठ्या बहुसंख्य मतांनी फोंच्या लीड घेऊन तुम्ही सगळ्यांनी निवडून दिवची गरज असा काँग्रेस पक्षाचा विजय असो कॅप्टन विर्यातोंचा विजय असो काँग्रेस जिंदाबाद कॅप्टन विर्यातो जिंदाबाद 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 कॅप्टन विर्यातो जिंदाबाद विक्ट्री विक्ट्री तुम्ही पोव शकता माझ्या फाटल्यान हे जे काँग्रेस कॅन्डिडेट कॅप्टन विराटो यांच्यानी आयज फोंड्याच्या प्रचाराक सुरवात केली आहे आताच जे फोड्या प्रसिद्ध असे झरेश्वरचे देवस्थान आसा थंय त्यांनी नाल श्रीफळ आतां आता हंगल्या त्यांच्यानी आतां सुरवात केली आता ते आयज पुढले जे फोड्या आसा फोड्या मस्जीद जावं मार्केट एरिया जावं खांडेपार ह्या सगळीकडे ते तेंच्या त्यांच्याबरोबर फोंडेचे राजेश वेरेकर हे त्याच त्याचप्रमाणे आपाचे रेल्वे आणि गोवा फॉरवडाचे दुर्दास कामत यांच्याबरोबर भोवतले आणि आता त्यांच्यानी फोंडेन बसस्टँडा वेल्याही सुरुवात केली असा फोंडेच्या खातीर विवेक प्रभू